नागपुरामध्ये जादूटोणा करणाऱ्या टिल्लू बाबाला पोलिसांनी अटक केली आहे. या टिल्लू बाबानं पुत्रप्राप्तीचं आमिष दाखवून एका महिलेकडून तब्बल 7 लाख रुपये उकळले होते. नागपुरातील टिल्लूबाबा पोलिसांच्या जाळ्यात. पुत्रप्राप्तीचं आमिष दाखवून टिल्लू बाबानं महिलेला लुबाडलं. महिलेकडून 7 लाख रुपये उकळणारा भामटा अटकेत. नागपूरमध्ये निर्माण झालेली या टिल्लू बाबाची दहशत अखेर संपुष्टात आली आहे, कारण पोलिसांनी मुकेश टिल्लू डागोर उर्फ टिल्लूबाबा याच्या मुसक्या आवळल्या. एका महिलेनं दिलेल्या तक्रारीवरून पोलीस या टिल्लू बाबापर्यंत पोहोचले. टिल्लू बाबानं या महिलेला तब्बल 7 लाखांचा गंडा घातला होता.
तिचं ते कनेक्शन आहे फिर्यादीशी जुळलं, मग तिने ते बाबाकडे नेलं. बाबांनी पण आपलं ते काय जंतरमंतरची प्रक्रिया केली, औषधं दिले आणि मग त्यानंतर ते सांगत गेले अशी की औषधाला खर्च येतो, म्हणून ते वेळोवेळी त्या तिच्या त्या पासबुक आणि डेबिटच्या माध्यमातून पैसे काढत गेले. असे एकूण 7 लाख रुपये त्यांनी तिच्या अकाउंटमधून काढून घेतले. आणि जेव्हा तिचे म्हणजे फिर्यादीचे जे नवरा आहे त्याला वाटलं असं आपण बँकेत जाऊन आपलं स्टेटस बघावं, तेव्हा त्याच्या लक्षात आलं की आपलं अकाउंट नील झालेलं आहे.
या टिल्लू बाबासोबतच त्याच्यासाठी काम करणाऱ्या रजनी माहुले या महिलेलाही पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. रजनीनं पीडित महिलेला पुत्रप्राप्तीसाठी टिल्लू बाबाकडे नेलं होतं. पुत्रप्राप्तीसाठी पूजेच्या बहाण्यानं रजनी आणि टिल्लूबाबा यांनी मिळून पीडितेला गंडा घातला.
पहिली आरोपी रजनी माहुली जी आहे ती सुद्धा अविवाहित आहे आणि तिचे सुद्धा लग्न होत नाही, तर त्यामुळं ती त्याच्या महाराजाशी अप्रोच झाली होती. आता कशी अप्रोच झाली, पुन्हा महाराजांनी कुणाची काही फसवणूक परत केलेली आहे का, किंवा याचा काही नेटवर्क आहे का, काही गँग्स आहे का, या माध्यमातून पुढील तपास सुरू आहे.
पोलीस आता या प्रकरणात अधिक तपास करतायत. कदाचित टिल्लू बाबाच्या अटकेनंतर यापूर्वी फसले गेलेले अनेक जण समोर येतीलही. पण या घटनेनं आणखी एक बाब पुन्हा एकदा समोर आली आहे, ती म्हणजे अंधश्रद्धा अद्यापही आपल्या समाजातून समूळ नष्ट व्हायची आहे. Sanjay Daf, Saam TV, Nagpur.